ऐकलेली आहे. एक वेळ अशी आलेली की 1900 साधारण 68-70च्या दरम्यान रत्नागिरीहून पहिल्यांदा बाबू बाहेर पडणार होता.
हां.
10वी झाला होता मला वाटतं, 67 नाही, तो 65 साल वगैरे असेल.
हं.
तर तो मग पुण्यात येणार होता. मग पुण्यात जाणार आहे बाबू, तर मग स्वामींनी आत बोलावून घेतलं.
हं.
आता पुण्यात जाणार आहेस तर मग अमक्या अमक्या ठिकाणी जा असं सांगितलं. एक भाऊ महाराजांच्या बोळात महाराजांचं हे होतं घर, तिथं.
हं.
नंतर मी जिथं राहत होतो टिळक रोडवरती, ते आता विष्णुभुवन का शिव काहीतरी आहे ते त्याचं नाव, म्हणजे शक्ती स्पोर्ट्स आहे ना त्याच्या शेजारची मोठी बिल्डिंग, तिथं पहिल्या मजल्यावरती स्वामी राहत असत.
हां. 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 हं. हां.
हां, 1927 ते 32 या दरम्यानची गोष्ट, 27 ते 32 साधारण या वेळात त्यांनी बरेच बदलले, पण त्यात तिथं होते.
हं.
तर तिथे जा असं म्हणाले होते.
हं.
मग म्हणाले की आता तू चाललाच आहेस तर आळंदीला जाऊन ये.
हं.
बर म्हणाले. परांजपे गुरुजी होते बरोबर. हे सगळं झाल्यानंतर बाहेर आला बाबू, गुरुजी बसले होते बाहेर.
हां. हां.
तर म्हणाले, बाबू तुला ते ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी आळंदीला जा म्हणतात, त्यांना एकदा विचार की तुम्ही आळंदीला किती वेळेला गेला होता.
हां. <laughs> वाह, वाह!
त्यांना माहिती होतं की हे गेलेलेच नव्हते. ते म्हणाले की बाबू आपलं सरळपणे जाऊन विचार, बाबू नाही बुवा जमलं.
हं.
स्वामी म्हण नाही बुवा जमलं. अहो तुम्ही 1921-22 साली पहिल्यांदा पुण्याला आलात, म्हणजे 1923च्या फेब्रुवारीमध्ये स्वामींना अनुग्रह झाला.
हां. हं.
इथे भाऊ महाराजांच्या बोळात त्यावेळेला गणेशनाथ महाराज राहत असत.
हो, हो. हं.
तर तिथं 23 सालापासून फेब्रुवारी 23 ते 1965 आहे, म्हणजे 35-34 सालापर्यंत ते तर होतेच.
हं. हं. हो, हो.
34च्या म्हणजे 34च्या मे मध्ये इथून गेले.
हं. हं.
1934च्या मे मध्ये पुण्याहून पावसला गेले.
हां. हं.
सुट्टीमध्ये अभ्यास करायचा, जून जुलैमध्ये परीक्षा द्यायची आणि शेवट अजून एक परीक्षा होती वाङ्मय विचाराची, टिळक महाराष्ट्र विद्यापीठाची.
हां.
त्यासाठी अभ्यास करायला पुस्तकं घेऊन पावसला आणि तिथून परतच आले नाहीत.
हो.
<laughs> आलेच नाही.
हं.
भगवंताची इच्छा, जगन्माऊलीची इच्छा अशी होती की त्यांनी काय करूच नाही असले प्रकार, तिथंच राहावं, क्षेत्र संन्यासी त्या अर्थानं म्हणायला हरकत नाही.
होय. हां, हां. हां. हो.
तर मग तसे बाम परांजपे गुरु म्हणजे त्यांचे पहिले अधिकृत काय शिष्य, अधिकृत,
हं.
कारण त्यांनी मागितला अनुग्रह आणि अनुग्रह मागितला त्याला त्यांनी सांगितलं, कारण ते विऊ पटवर्धन यांचे जे मित्र होते, स्वामींचे मित्र, आणि जे स्वामींच्या घरात राहत असत आणि आईची काळजी घेत असत विऊ पटवर्धन, त्यांच्या बायकोचा धाकटा भाऊ म्हणजे परांजपे गुरुजी.
हं. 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 हो.
हं.
तर ते तिकडचा वशिला होता, घेऊन आले होते तिकडून.
हां.
तर म्हणाले की देऊया ना, 14 महिन्यांनी द्यायचं म्हणून ठरलं. अहो म्हणाले 14 महिने केवढे दिवस झाले.
हं.
तर त्यावरती ते काय एवढंच म्हणाले की आईनं असं घेतलं का असं घेतलं, आईनं घेतलं ह्याला महत्व आहे असं त्यांना सांगितलं त्यांनी.
का? वाह, वाह! वाह!
आणि मग म्हणाले की आता दर महिन्याला एक ज्ञानेश्वरीचं पारायण करून वगैरे वगैरे, आणि मी तुम्हाला सांगेन. आणि त्याप्रमाणे बाम परांजपेंना एक आठवडा आधी पत्र घालून सांगितलं की आता पुढच्या आठवड्यात अमक्या अमक्या दिवशी इथं आपल्याला अनुग्रहासाठी यायचं आहे असं पत्र टाकलं.
हां. वाह!
आणि त्यावेळेला येताना काय करायचं वगैरे छोटंसं काहीतरी मार्गदर्शन पण होतं.
हां.
असे हे बाम परांजपे गुरुजी ते केव्हापासून ते जवळपास साधारण मला असं वाटतं की 41 सालचा बहुतेक त्यांचा, 41 किंवा 42 सालचा त्यांचा अनुग्रह आहे.
हां. हं.
तर ते त्यांच्या तालमीतच तयार झालेले होते. ते फार अत्यंत चिकित्सक होते, बुद्धिमान होते आणि स्वामींना संपूर्ण समर्पित होते.
हं.
स्वामींचा एकही शब्द त्यांनी खाली पडू दिला नाही बाम परांजपे.
वाह!
आणि त्यामुळं स्वामींचा पूर्ण विश्वास असलेली व्यक्ती म्हणून सेवा मंडळाचे पहिले आणि शेवटपर्यंत राहिलेले सेक्रेटरी होते बाम परांजपे गुरुजी.
वाह, वाह! वाह! हं.
सर्व ही प्रकाशनाची झाली ती सेक्रेटरी म्हणून असताना बाम परांजपेंच्या ह्याच्यात झालेली आहे.
हो ना? हं.
हा, असे बाम परांजपे गुरुजी. थोडासा मागचा इतिहास सांगितला.
हं, हं. हं.
तर ते म्हणाले, बाबू जरा त्यांना विचार, आळंदीला तुम्ही किती वेळेला गेला होता?
हां.
तर म्हणाले की नाही बुवा. मग बाबू इकडे येऊन ते नाही म्हणतायत.
हां, हां.
तर ते म्हणाले असं कसं शक्य आहे, इतके वर्ष ते ज्ञानेश्वरीचं यांच्यावर तर प्रेम, ज्ञानेश्वर भगवान विष्णू म्हणतायत, नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत, स्मरण तयाचे होता साचे चित्ती हर्ष नमावे, म्हणून पुन्हा पुन्हा ते पावन चरण नमावे, चरण रिगावे अनन्य व्हावे शरण रिगावे, अहंकार सांडून झणी टाकावी तयावरून या काया कुरवंडून, ज्ञानेशाला नमिता झाला श्री सद्गुरुला तोष, वरद हस्त मस्तकी ठेवूनी देई मजा.
हां. हं. हो. हं. आदेश.
इतकं तुम्हाला ज्ञानेश्वर महाराजांचं कौतुक असताना आणि ज्ञानेश्वरीबद्दल तुम्ही अपूर्व अनुभवावा असं लिहिलेलं असताना हे सगळं पब्लिश झालेलं आहे, आता आपलं सगळ्याच ग्रंथात आलेलं आहे आणि तुम्ही गेलाच नव्हता, हे कसं काय?
त्यांना. हो. हं. हं.
नाही बुवा झालं, एवढंच उत्तर. मग गुरुजी काय म्हणाले, त्यांना विचार, हे रामकृष्ण असं म्हणाले होते की मी गयेला जात नाही, त्याचं कारण तिथं गेलो तर माझा देह राहणार नाही असं ते म्हणाले होते.
हं. हं.
तो संदर्भ घ्यायचा का?
हां.
अरे वा.
साधे नव्हते गुरुजी, फार हुशार होते, फार, आणि मार्मिक होते. तर बाबू महाराज आपल्या आत, तर गुरुजी असं म्हणतात, गुरुजी असं कुणी मग काय घ्यावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, मी काय सांगणार.
शाबास.
अजिबात शेवटपर्यंत असं काही असेल, आमचं एकात्म आहे म्हणून मी गेलो नाही असा एकही शब्द शेवटपर्यंत काढला नाही.
हम्म.
असं ते सांभाळून होते खूप.
हम्म.
एक कुठेही नंतर काहीतरी आपलं ताईचा अनुभव आहेच आहे. तर ते त्यांनी कपडे धुवायला मिळालेले होते, ते सगळ्यांना किती सुंदर सुगंध येतोय असं ताईंनी सगळ्यांना दाखवलं. म्हणजे योग्यांच्या अंगाला घामाला आपल्यासारखा मानवासारखा वास येत नसतो, त्यांचा सुगंध असतो. अशाच प्रकारचे योग साधनेमध्ये काही काही आहेत, खुणा आहेत. तर त्याचा रेफरन्स घेऊन ही कौतुकांना सर्वांना दाखवत होते, ते खरंच असेल असं काही नाही. ते सगळं तिकडे संपलं. दुसऱ्या दिवशी नमस्काराला 8:45 वाजता गेल्या ताईसाहेब, ठेवला. ते म्हणाले मी इथं उन्हाळा असतो कोकणात, घाम येतो, मग घाम टिपण्यासाठी मी क्युटिक्युरा पावडर लावतो. योगी आहे, माझा सुगंध येत असतो, दुसरा असतं तर त्यांनी पब्लिक व्हॉट्सअप इंस्टाग्राम सगळ्यावरती टाकून दिलं असतं. बघा आमच्या भक्तांना अशा प्रकारचे अनुभव आलेले आहेत.
खरंय.
असं काही नव्हतं तिथं. ते अजिबात कुठले. अजून एक अशाच प्रकारची आठवण आहे. दादा मालवणकर, आपले मालवणकर म्हणजे मालवण वॉच कंपनी होती म्हणून दादा मालवणकर म्हणत असत, तो अपभ्रंश होता. त्यांचा आंबेरकर आडनाव खरं, दादा आंबेरकर. दादा आंबेरकर खूप पूर्वीपासून स्वामींच्याकडे जात असत आणि त्यांच्याकडे एक विशिष्ट हे होती, सेवा होती, स्वामींची नखं कापणे.
हम्म. बर. बर.
<laughs> अशी त्यांच्याकडे एक विशिष्ट म्हणजे फार सावधपणाने आणखी निगुतीनं करायचं काम होतं. आधीच ती खोली अंधारी, त्याच्यामध्ये खूप प्रकाश नव्हता, ज्यांना माहिती आहे त्यांना, आणि ते त्यांना जास्त प्रकाश चालत नसे, त्यामुळे ते अंधारी, साधारण अंधारीच खोली होती. तर त्याच्यामध्ये हे त्यांचे बोटं आणि इतकी नाजूक होती, एकूणच शरीरच इतकं प्राजक्तासारखं, म्हणजे हातात धरले की जशी प्राजक्ताची फुलं कोमेजतात, लगेच हात लावला तरी कोमेजतात, लालसर पडतात, तसं ते स्वामींचं शरीर साधारणपणे हिला माहिती आहे चांगलंच. तर तशा प्रकारे ते होतं. तर ते काम त्यांच्याकडे होतं. तर त्यांनी काय केलं की ही एक पण बाबूच्याकडनंच कळली ही आठवण आम्हाला.
हम्म.
तर ते काढले, काढल्यानंतर बाहेर आले. बाहेर आल्यानंतर त्यांनी ती कागदाची पुडी केली आणि खिशात ठेवली, बाजूला ठेवली.
हम्म.
हं.
त्यांच्या मनात होतं की स्वामींच्या देहाचा एक भाग म्हणजे नख का असेना, हा ती आपल्याकडे एक भावभक्तीच्या अनुषंगाने त्यांनी ठेवलं होतं.
हं, हं. हं, हं, हं. असावं. हं.
थोड्या वेळानं आत गेले, तास 2 तास गेले होते मध्ये, म्हणाले नख टाकली का?
<chuckles>
डायरेक्ट नख टाकली का?
हं.
हो टाकली की. कुठं कुठं टाकली?
हं.
छपरावरती टाकली म्हणाले.
हं.
गप्प बसले, आवाज नाही आला.
<laughs>
छपरावर त्यांनी 4 नखाचा आवाज कसा काय येईल?
हां.
आवाज नाही आला.
हां.
काय काय ते कळलं महाराजांना, आपल्या दादा महाराजांना. चुपचाप जाऊन टाकून आले. त्याच्या माग हेतू असा होता की आता हजरत बाल, बुद्धाचा दात, कुणाची नख, अशा स्वरूपाचे रेलिक्स ज्याला म्हणतात, त्याची नंतर समाध्या, देवळं वगैरे होतात.
हां. हं. हो, बरोबर. हो, बरोबर आहे.
अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टींना आपल्याकडे थारा असू नये यासाठी नख 5 बोटाची 10 बोटाची कापल्यानंतर किती मोठी असतील, किती जड असतील.
असू नये.
एक पुडी जर एवढी कागदाची झाली तर ती छपरावरती टाकली तर आवाज येऊ शकेल का?
हं.
सर्वसामान्य विचार आहे, अजिबात काही शक्यता नव्हती. पण अंतरसाक्षी तो होतं, काय चाललंय याच्या मागचा पूर्ण खुलासा झालेला होता आणि ते तसं होऊ नये यासाठी संपूर्ण काळजी घेतली जात होती.
हं. खरं खरं.
अशा स्वरूपाचं हे यांचं एक महान चरित्र होतं. अलौकिक न व्हावे लोकाप्रती हे त्यांनी खूप परोपरीनं सांभाळलं होतं.
हो, म्हणून. बरोबर.
त्यांना सिद्धी प्राप्त होत्याच, याच्यात काही शंकाच नाही.
हो.
त्याचे अनेक प्रकारच्या अनेक लोकांना, जवळपास प्रत्येकाला गेलेल्यांना काही ना काही छोटासा का होईना एक हा आलेलाच असतो, होता आलेला अनुभव असा अनेकांना आलेला आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे त्यांना काही नव्हतं प्राप्त असं काही नव्हतं. एकदा अशी गोष्ट झाली, ही सांगण्यासारखी गोष्ट नाही, कारण त्यांनाही अशा गोष्टी सांगितलेल्या आवडणार पण नाहीत, अजून देखील त्यांना ते आवडणार नाही.
हं, हं. हं.
त्यामुळे मी चार चौघात सांगतो, तुम्ही भाविक आहात सगळेजण, आणि ह्याचा उच्चार पलीकडे बाहेर कुठे करू नका. मी जे सांगतोय सहज आलेलं म्हणून सांगतो. एक रत्नागिरीमध्ये त्यांच्या भक्तापैकी एक तलाठी कार्यालयात काम करणारी एक व्यक्ती होती.
हं. बरं.
तर ती व्यक्ती आली आणि ती स्वामींना म्हणाली की आप्पा, त्याला स्वामी फारसं कोणी म्हणत नसत, 55 वगैरेच्या 55-60च्या आधीच्या गोष्टी.
हं. हं, हं.
तर ते म्हणाले की ह्याच्यामध्ये खूप त्रास होत आहे.
हं.
काय त्रास होत आहे?
हं.
म्हणाले पैसे खायला लागतात.
हं.
आणि पैसे आम्ही घेतले नाही तर वरून त्रासदायक त्रास होतो, अशाला काय करायचं?
बर. बर.
स्वामी म्हणाले दोन पर्याय आहेत.
हां.
एक, आपण त्यांच्यासारखं खायला सुरुवात करायची,
काय करायचं?
त्यांच्यासारखं खायला सुरुवात करायची, नाही तर आपण नोकरी सोडायची.
हां. हो.
तुम्ही विचार करा आणि ठरवा.
बर.
तर ते दुसऱ्या जाऊन म्हणाले ठीक आहे, तुम्ही एक दिवस विचार करा आणि मग ठरवा, तोपर्यंत हे करू नका म्हणाले.
हां. हां.
बरं म्हणाले. मग ते गेले. त्यांचा पक्का निर्णय होता, ते अत्यंत सात्विक होते आणि स्वामी हे कल्पवृक्ष आहेत याच्याबद्दल त्यांना खात्री होती.
हां.
आपण नोकरी सोडल्यानं आपलं काही अकल्याण होईल असं त्यांना अजिबात मनात आलेलं नव्हतं.
हां. वा वा.
दुसऱ्या दिवशी अत्यंत प्रामाणिकपणे म्हणाले, आप्पा मी निर्णय घेतलाय की नोकरी सोडायची.
वा वा. वा. हं.
इथपर्यंत सगळं ठीक आहे.
हं.
त्यांना आप्पा म्हणाले, तुम्हाला मी काय देऊ?
बर. हां.
घर, दार, पैसे, संपत्ती काय देऊ?
वा.
हे 3-4 शब्द वापरले त्यांनी, वापरले.
हां.
आप्पा काही नको, तुमची कृपा फक्त राहू दे, एवढंच त्यांनी मागितलं.
हां. बर.
ठीक आहे म्हणून नोकरी सोडली त्या व्यक्तीनी. त्यांनी नोकरी सोडली म्हणजे जिथं पैसे भरपूर मिळण्याची शक्यता होती अशी नोकरी सोडली आणि त्या व्यक्तीनं चक्क एक शिवण यंत्र घेऊन त्याच्यावरती आतले कपडे शिवायचं स्वतःचा दुकान काढलं आणि तो तसं अनेक वर्ष चालू होतं दुकान,
वा. बर बर बर. हं.
असं चालू होतं. त्यांचा मुलगा एक मोठा इंजिनियर, एक डॉक्टर, त्यांची मुलं अशी मोठी झाली.
शाबास. या.
ते म्हणाले की मला काही नको, तर त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांना तसंच साधंच ठेवलं, पण अंतरंगात तृप्त ठेवलं, समाधानी तृप्त.
हं. वा वा.
त्यांना कधीही आपल्याला कमतरता आहे किंवा आपण चूक केली, आपल्याकडं पैसे नाहीत, मुलांचं कसं होईल असं त्यांना काहीही करावं लागलं नाही.
असं वाटू दिलं नाही.
मुलं आपापल्या हुशारीवरती शिकली आणि मोठ्या पदावरती गेली आणि 3 मजली बंगला बांधला मुलांनी, डॉक्टरांनी.
हं.
तरीही हे त्या घराच्या बाहेरच्या बाजूला एक छोटंसं खोपटं होतं, त्याच्यात राहायला लागले.
हं.
तर बाबूचा मित्र त्यांचा मुलगा होता.
हं.
तर बाबू त्यांच्याकडे गेला असताना तो मुलगा म्हणाला की अरे बघ बाबा काय करतात, एवढं आम्ही इतकं चांगलं आता समृद्धी आलेली आहे, जे त्यांनी केले कष्ट केले ते ठीक आहे, त्यांचं त्यांचं आता पण आहे ना, त्यांनी आता आमच्याबरोबर राहावं, घरात राहावं, सगळं राहावं.
हं. हं.
तर ते म्हणाले की मी घरात आहे असाच राहीन, फक्त मी स्वतंत्र राहतो. आणि ते स्वतंत्र राहिले शेवटपर्यंत.
बर.
हं.
अशा प्रकारचं एक म्हणजे अशाच प्रकारचं अजून एक उदाहरण म्हणजे मृणालिनी जोशी.
हं, हं.
मृणालताई ज्या होत्या त्या पहिल्यांदा असं म्हणाले की मी बाहेर जाऊन राहते.
हो.
ते काही दिवस बाहेर पण होत्या, काही वेळेला म्हणजे शेटफळला वगैरे कुठे राहिल्या होत्या, मध्ये आणखीन कुठे राहिल्या होत्या.
हो. हां, हं.
तर असं आपण राहावं असं त्यांच्या मनात होतं, आपण संन्यस्त पद्धतीनं राहावं बाहेर असं राहिलं.
हो. हं, हं.
मुलगा म्हणाला असं नको करूस, डॉक्टर आहेत, त्यांचं 3 मजली इमारत आहे, आपलं दशभुजा गणपतीच्या मागच्या बाजूला आहे, माऊली की असं काहीतरी नाव आहे.
हं. हं. हं, हं.
3 मजली इमारत आहे, मोठीच्या मोठी, त्याच्यामध्ये त्यांचं हॉस्पिटल आहे. बायको पण आहे, हा MD आहे मला वाटतं की MD किंवा सर्जन आहे मुलगा. त्याचं नाव मला वाटतंय त्याचं काय प्रभास प्रकाश काहीतरी आहे ना, प्रसाद बहुतेक. तर त्यांना ते म्हणाले की तुझ्यासाठी स्वतंत्र खोली करून देतो, तू स्वतंत्र राहा, फक्त आमच्या शेजारी राहा, म्हणजे आमचं लक्ष राहील.
बरोबर.
वय 94 पर्यंत त्या होत्या.
हो.
आता याच वर्षी बहुतेक त्यांचं आत्ताच त्या लीन झालेल्या आहेत, पण 94-95 पर्यंत त्यांचं वय होतं आणि शेवटची जवळपास 15-20 वर्ष त्याप्रमाणे त्या स्वतंत्र राहिल्या.
हं.
तर अशी ही मंडळी जी आहेत ती सद्गुरूंच्या वरती जे काय म्हणतात त्यांना विसंबून राहिलेली आहेत, विसंबायला लागतं त्यांचं.
मी तर हं, हं.
योगक्षेम वहाम्यहम हा जो म्हणण्याचा विषय ना, तो कशा पद्धतीनं करतील सद्गुरू हे आपल्याला काही सांगता येत नाही.
हं. खरं आहे.
एकदा असं झालं की बाबूंनी आपण या संदर्भात विचारलं, तलाठी माणसाच्या संदर्भात, तुम्ही म्हणाला होता की तुला काय पाहिजे ते माग, तुला वाटेल ते दिन असं म्हणाला, तुम्ही खरंच देणार होता का हो बाबा?
हं. हं.
हो म्हणाले, नक्कीच दिलं असतं त्यांना.
हं.
तर हा अजून एकदा असाच एक प्रसंग आला आणि मग नको आता तो विषय राहू दे, एवढाच इथंपर्यंत पुरे आहे. ते जास्त आणखीन झालं तर ते फारच अलौकिक आहे, तो नाही सांगत.
हं. कोण आहे?
असो.
माऊली.
अगो बाई.